अर्थमंत्री, अरे राज्य शासन, अरे राज्य शासन, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, एकच नारा, अरे एकच नारा, अरे.
राज्यभरातील Anganwadi कर्मचाऱ्यांचं आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती धरणे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आम्ही मानखुर्दवरून आलेलो आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत मानधनवाढ, ग्रॅज्युएटी, पेन्शन आणि आहाराविषयी पण आहे. आणि आम्ही आता जवळजवळ 2002 सालापासून ह्या सेवेत रुजू आहोत, पण अजून आमच्या मानधनाचा काही विषय म्हणजे झालेलाच नाही आहे. इतके दिवस झालं एवढ्या महिला येतात आहे Azad Maidan वर, किती जणींचे जीव पण गेलेले आहेत. आतासुद्धा बघा तुम्ही, एवढ्या महिला उन्हात वगैरे आलेल्या आहेत, कोणी बाहेर बसून जेवतंय, कोणी त्यांना पाण्याची सोय नाही, खासाची सोय नाही.
बरोबर. आज जेल भरो आंदोलनही केलं होतं.
तरी हो.
सरकार तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष करते असं वाटतंय का?
हो, दुर्लक्षच करतंय. आम्ही किती दिवस झाला आज ओरडतोय, आमच्या हक्काच्या मागण्या आहेत, तुम्ही का देत नाही? पण सरकार आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. सरकारी ते कामं सगळी आमच्याकडे करून घेतात ते. कुठलीही सरकारी योजना आली की सेविका मदतनीसवर थोपवून सरकार निवांत बसतं, पण ह्या सेविका मदतनीस दिवस रात्र काम करतात ते. आता लाडक्या बहिणीची योजना आली, दिवस रात्र जागून जागून कामं केलेली आहेत. मग ह्यांची कामं पूर्ण होते, पण सरकार आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते.
आम्हाला ग्रॅज्युटी पाहिजे, पेन्शन पाहिजे आणि दरमहा मानधन वाढ पाहिजे. जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आणि आम्हाला द्यायलाच पाहिजे, हे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
नाही, मागण्या पूर्ण होत नाहीये, सातत्याने आंदोलन करण्याची वेळ येते.
हो, हे सरकारचे दुर्लक्ष आहे. सरकारने असं दुर्लक्ष करू नये, आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
कुठून आला?
आम्ही नागपूर ब्लॉक, नागपूर जिल्हा कामठी ब्लॉक.
प्रमुख मागण्या ह्याच आहेत की सरकारने जे काही आश्वासन दिलेले आहे भरघोस मानधनवाढ आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी आणि म्हातारपणाचा आधार म्हणजे दरमहा पेन्शन, ह्या तीन गोष्टी त्यांना देण्याचं मान्य केलं, ते अजूनपर्यंत दिल्या नाही. काल महिला व बालविकास मंत्री अजित तटकरे यांच्या कक्षात बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं धीर धरा. कालच्या धीरमध्ये त्यांनी सांगितलं की अजित पवारांना या ठिकाणी आम्ही चर्चा करतो आणि निवडणुकीच्या आधी जाहीर करतो, एवढंच सांगितले. आम्ही असं ठरवलेलं आहे त्यांच्या आग्रहाखातीर कालपासून 23 तारखेपासून सुरू केलेला जो आमरण उपोषण आहे तो तात्पुरता आम्ही स्थगित केलेला आहे आणि या ठिकाणी आज जेल भरो करून या ठिकाणी प्रामुख्यानं आमचं आंदोलन जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत सुरू करण्याचा निर्णय Anganwadi कर्मचारी कृती समितीने घेतलेला आहे. सरकार हेतुपरस्पर दुर्लक्ष करत आहे. कोविड काळामध्ये याच भगिनींनी Anganwadi कार्यकर्ते, पोलीस असतील किंवा आशा वर्कर असतील, यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं. तेव्हा मंत्री देखील आपल्या घरामध्ये बसलेले होते, आमदार खासदार घरात बसलेले होते. असं असताना देखील यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केल्यानंतर देखील यांची बोळवण केली आहे छोटं मानधन देऊन. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला, सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहितेच्या आधी शासकीय आदेश काढावा, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
Anganwadi कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.